आपल्या आयुष्यातील एक अनमोल अशा पद्धतीचं दान करत असताना चंदाबाई बळगट आमच्या काकीजी एकशे एक वर्ष वय असताना सुद्धा त्यांनी म्हणजे आता मतदानाचं बोलू नये, परंतु त्यांनी आम्हाला सांगितलं की मी एक नंबरचं बटन दाबले आणि एकशे एक वर्षाच्या आजींनी आशीर्वाद दिल्यामुळे आमच्या एक नंबर म्हणजे अतुल शेठ बेनके यांचा विजय नक्की त्या ठिकाणी होणार असे आम्हाला खात्री आहे. परंतु प्रत्येकाला त्यांच्या निमित्तानं या निमित्तानं मी आवाहन करतो की ज्या पद्धतीनं आजींनी आपल्या मतदानाचा हक्क अगदी म्हणजे त्यांनी आग्रह करून आपल्या मुलाला प्रवीणजी बळगट यांना सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये मला मतदान करायचे आणि मतदानाचा हक्क बजावण्याकरता प्रत्येक नागरिकाने किती सजग राहिलं पाहिजे याचे हे मूर्तिमंत अशा पद्धतीचे उदाहरण. धन्यवाद.
आमच्या मंगरूळ गावातील वयोवृद्ध माता गंगाबाई अंबरचंद बळगट यांचं वय आज एकशे एक पूर्ण झालेलं आहे आणि एकशे एक वय झालेलं असताना देखील त्यांनी आज विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मतदान केंद्रावरती येऊन मतदान केलं आहे. ही जी काही जुनी पिढी आहे ही जरी वयाची एकशे एक पूर्ण झाली असली तरी देखील त्यांनी जे काही मतदान केलं आहे त्यांच्याकडून त्यांचा आदर्श घेण्यासारखा आहे. आणि आता या नवीन पिढीला खऱ्या अर्थाने जो आदर्श घ्यायला पाहिजे तो ह्या वयोवृद्ध मंडळींकडून घ्यावा अशी एक अपेक्षा आहे. कट करतो.